कृष्ण हरी या. बापू, लय दिवसात आगमन झालं गरीबाच्या घरी.
दुपारी काल रात्री आमच्या मनात झालं जायचं.
बर. हां हां.
सारखं आपण हुलकावणी लावतोय, आज येतो उद्या येतो.
बर.
म्हटलं वेळ काढून जायचं, पांडुरंगाचं दर्शन मी घेऊया पंढरपूरला जाऊन.
बर बर.
त्या निमित्तानं म्हटलं इकडनं तुमचं दर्शन घेऊन पाय लागू द्या घराला म्हणून ह्या दृष्टिकोनातून आलो.
किती दिवस झाले यायचं चितलं होतं?
वरीच होत आले.
बर. आभार आहे बापू. खिल्लार शेतकरी शान परिवारामध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
ती बसचा इथे
नमस्कार सर. नमस्कार.
हाताच दुकान आहे त्यांचं कराडमध्ये.
बरं बरं. नमस्कार.
ती पुतणी आहे ती.
नमस्कार नमस्कार. म्हणजे याच्या अगोदर आली होती, भेट झाली नव्हती.
नाही, आम्ही कधी, मी पहिल्यांदाच आलो आता इथं.
नाही, सोलापूरला आल्यानंतर भेट झाली नव्हती ना?
सोलापूरला गेलो की म्हशी बघायला गेलो,
मागच्या ह्याला नव्हतो आला.
हां हां.
आम्ही आलो होतो, सगळीच आलो होतो आम्ही, ही गँग सगळी सोलापूरला.
हां हां हां.
आणि सोलापूरला त्या दिवशी काय झालं, इलेक्शनचा अर्ज भरायचा होता, गर्दी ह्या रस्त्याला, म्हणून आम्हाला रिटर्न त्या रस्त्याने जावं लागलं.
बरं. बरं. हं, हं, हं. तरी पण परत वेळ काढून आलातच.
आलो म्हणजे याच डोक्यातच होतं.
बरं. प्रवास कसा वाटला?
प्रवास आता काय सांगायचं तुमचा भाग इथं व्हायचं आल्यावर व्हायचं तरी बरं वाटतंय ना. दुष्काळ काय प्रवास आणि काय रस्ता, नको वाटलं इकडे यायला.
बरं बरं. तुमच्या लक्षात आलं असेल कष्टाची जाणीव ह्या परिवाराची.
हो
खिल्लार शेतकरी शान परिवार कोणकोणत्या परिस्थितीतून पुढं जातोय.
नाही, कष्ट कष्ट आहे, मोठं कष्ट आहे इकडल्या लोकांचं.
सरळ पद्धतीच्या भेटीत प्रत्येक माणूस ओळखू येतो, कष्ट ओळखू येतो.
होय होय, बरोबर आहे,
मी नेहमी बोलत असतो बापू, बरोबर आहे.
बरोबर
कष्ट, खर्च, अंतर पार केल्याशिवाय गोष्ट ओळखू येत नाही.
बरोबर आहे.
ठीक आहे बापू, धन्यवाद.
डोंगर चढल्याशिवाय सुख दुःख कळत नाही.
हां, डोंगर चढले <laughs> जोगदो कळत. कसं वाटलं आल्यावर?
छान, अगदी एक नंबर सगळं आहे.
हं, हं.
गया पाड्या सगळ्या क्वालिटी आहेत त्या,
बरं बरं.
नाद नाही करायचा. आता यूट्यूबवर कायम तुम्ही टाकलं म्हटलं की मी बघतोय.
हां हां हां.
ह्या गायचं सुद्धा मी बघितलेलं, ही ही गाय जी आहे का नाही, ह्या गायचं सुद्धा मी सगळं बघितलेलं.
बरं. हां हां हां.
तुम्ही यूट्यूबवर टाक मुलाखत तुमची सगळी.
बरं बरं. यूट्यूबवरून कोणकोणत्या गायांची ओळख झाली?
वळा माझी तुमची लक्ष्मी एक गाय कुठची आहे ह्यातली, आता मला काय म्हणजे वळख ओळखता येणार नाही.
बरं, हां.
राधा लक्ष्मी,
बरं बरं.
मग त्या गाया मला पसंत आलेल्या यूट्यूबवरनं.
हां हां. बरं.
आता इथं झालंय माझं जमलिंग, नेमकं लक्ष देणं झालंय.
हं, हं. लक्ष्मी देण्यात आली आणि राधा तेवढी आहे आता.
हा
बाकीची बघते तुमच्याकडे चंद्रा.
हा, चंद्रा
मम्मा आहे तुमच्या पाठीमागे ती मैना.
महिना, ही महिना आता आता चौशे आहे का किती सायदा ते.
हां. नाही, सायदाती गाय. होय होय. आणि जुनी गाई म्हटलं तर वाघीण नावाची पाठीमागची.
हा वाघी
हां. मग नंतर मग ती वाघींची मुलगी तिकडे देवी आहे ती.
देऊया, बरोबर.
तुमच्या भागात आणि आमच्या भागात काय फरक जाणवला आल्यावर?
लांब फरक आहे आमच्या भागात आणि तुमच्या भागात. तुमच्या भागात कसं आहे माहिती आहे, लोकांसनी पाणी कमी आहे, क्षेत्र जादा, जमीन जादा, कष्टाळू लोक आमच्यापेक्षा आहे.
हं, हं. बरोबर.
फक्त पाण्याची सोय इकडे केलेली नाही. काय बा तुमचा भाग कसा पाण्यामुळं हा वरला माग राहिलाय.
हां.
पोट कॅनेल बघतोय आम्ही, कॅनेल झालं शासनानं कोटी रुपये घातले तर पण त्याचा उपयोग नाही,
नाही, कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे एखादा भाग मागे राहतोच.
मागं राहतो. तसं आमच्याकडं नाही, आमच्याकडे विश्वजित
हं, हं.
ती कमी दिवसातला आहे का?
कदमानं नंदनवन केलंय सगळं, कदमराव कदमाच्या कृपेने.
<laughs> ठीक.
ती कमी दिवसातला आहे का?
अ, नाही नाही नाही.